परमेश्वराची स्तुती असो की आज आपल्याला परत या ठिकाणी देवाच्या वचनातून बोलण्याकरता, शिकण्याकरता आणि मार्गदर्शन घेण्याकरता देवाने ही आपल्याला अमूल्य वेळ आणि संधी दिलेली आहे. आपण आतापर्यंत बरेच विषय हाताळलेले आहेत आणि विशेष करून तीन दूतांचा जो संदेश आहे त्यावर आपला मोठा भर होता आणि तीन दूतांचे जे संदेश आहेत प्रकटीकरण 14व्या अध्यायामधील ते आपण पाहिलेले आहेत. त्याचा तो अभ्यास संपलेला आहे आणि आता आपण इथून पुढे दानियल आणि प्रगटीकरण यांचा अभ्यास सुरू करणार आहोत. कारण दानियल आणि प्रगटीकरण शेवटच्या काळाकरता हा अभ्यास आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे, फारच फार मोलाचा आहे. आणि म्हणून आपल्याला याची जर मोठी गरज आहे तर देव आपल्याला आपल्या गरजेनुसारच देव त्याचे सत्य पाठवतो आणि आज त्याची आपल्याला मोठी गरज आहे. तुमच्याकरिता आणि माझ्याकरिता येशूने आज दानियल व प्रगटीकरण या पुस्तकाद्वारे खास संदेश पाठवलेला आहे आणि तो संदेश आपण, तो अभ्यास आपण इथून पुढे अभ्यासणार आहोत. दानियलच्या पहिल्या अध्यायापासून आपण सुरुवात करणार आहोत. दानियलामध्ये 12 अध्याय आहेत आणि हे 12चे 12 अध्याय या शेवटच्या काळाकरता अतिशय मोलाचे आहेत. आपल्याला ठाऊकच आहे की जे जे वचन आपण वाचलं होतं दानियलच्या पुस्तकामध्ये, शेवटचा अध्याय 12वा अध्याय आणि 9वं वचन, या वचनामध्ये आपण पाहिलं होतं, ते आपण परत ते वचन वाचूया. दानियलाचा 12वा अध्याय आणि 9वं वचन, ज्याला सापडलं त्याने वाचा. दानियल 12:9.
दानियल 12:9. तो म्हणाला, हे दानियला, तू आपला स्वस्थ राहा, कारण अंतसमयापर्यंत ही वचने गुप्त ठेवून ती मुद्रित केली आहेत.
बरोबर. या ठिकाणी दानियलाला स्पष्ट देवाने सांगितलं की हे दानियला, तू आता स्वस्थ राहा. म्हणजेच आता तुझ्या काळाकरता ही जी सत्य आहेत ती नाही आहेत, तर हे अंतसमयाकरता राखून ठेवलेले आहेत आणि मुद्रित करण्यात ती आलेली आहे. शेवटच्या काळाकरता हे सर्व संदेश मुद्रित करण्यात आलेले आहेत. तेव्हा दानियल हे जे पुस्तक आहे हे बंद असलेलं पुस्तक आहे आणि नंतर पुढं प्रगटीकरण हे उघड केलेलं पुस्तक आहे. म्हणून आपल्याला शेवटच्या काळाकरता हे दोन्ही पुस्तकं जी अतिशय महत्त्वाची आहेत, कारण दानियल ह्यातील सर्व पुस्तकांचा जो अभ्यास आहे तो प्रगटीकरणामध्ये उघड केला गेलेला आहे. म्हणून दोन्ही पुस्तकं दानियल आणि प्रगटीकरण सोबतच आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. तेव्हा आजपासून आपण दानियलाच्या पुस्तकाचा अभ्यासाला सुरुवात करत आहोत आणि पहिला अध्याय आपण आज पाहणार आहोत. तेव्हा पहिला जो अध्याय आहे दानियलचा आपण काढूया. हा जो पहिला अध्याय आहे आपण संपूर्ण अध्याय इथं वाचणार नाही, परंतु तुम्ही स्वतः नंतर किंवा हा अभ्यास तुम्ही ऐकत असताना बायबल काढून दानियलाचा पहिला अध्याय तुमच्या समोर ठेवा आणि त्याचं तुम्ही वाचन करा. मग तुम्हाला पुढील जे काय आहे आपण जे शिकणार आहोत ते तुम्हाला समजून येईल. तेव्हा दानियलाचा जो पहिला अध्याय आहे ह्या पुस्तकाचा अभ्यास आपल्याला करण्याकरिता आवश्यक असलेली पार्श्वभूमी काय आहे ते आपल्या पुढं आपण सादर करणार आहोत. दानियल बाबेलात होता. नबुखदनेसर राजा, बाबेलचा राजा, त्या नगरीमध्ये दानियल तिथं होता आणि बाबेलच्या राजाने येरुशलेमवर हल्ले केले होते आणि हल्ले करून सर्वांना कैद करून नेले होते, बाबेलला कैद करून नेले होते. आणि तिथं त्यामध्ये दानियल आणि त्याचे तीन मित्रसुद्धा होते. ज्यावेळेस दानियल आणि त्याचे तीन मित्र कैद करून त्यांना नेण्यात आलं होतं त्यावेळेस दानियल आणि त्याचे मित्र अवघे 16-17 वर्षाचे असे ते होते आणि त्यासोबतच अनेक लोकांना त्याने कैदी बनून त्यांना नेलं होतं. त्यातच यहुदाचा जो राजा होता यहोयाकीम, त्याला सुद्धा राजाने कैद करून नेले होते. ह्या घटनेमुळे यहुद्यांचं जे राज्य होतं ते राज्य सर्व काही उद्ध्वस्त करण्यात आलं होतं.
आता तुम्हाला कळेल की ज्यावेळेस नबुखदनेसर राजाने हल्ले केले आणि त्यामध्ये त्यानं सर्व लोकांना कैद करून बाबेलला नेलं होतं आणि सर्व काही त्यानं नष्ट केलं होतं. आपल्याला माहिती असण्याकरता की ज्यावेळेस त्यांनी हल्ले केले तर मंदिरातील जे पवित्र पात्र होते म्हणजे भांडे होते ते सुद्धा ते तिथून घेऊन त्याच्या नगरामध्ये ते घेऊन गेले, बाबेलला घेऊन गेले. आणि एवढंच नाही तर सर्व जे काही संपत्ती होती, धन दौलत होते, सोनं चांदी होतं, ते सर्व ते घेऊन गेले. आपल्याला तीन गोष्टी यामधून पाहता येतील या पहिल्या अध्यायामध्ये की यहुदी लोकांचं राज्य म्हणजे इस्रायल राज्य यांची सत्ता काढून घेतल्या जाते, तसंच राज्य उरत नाही. आणि तिसरी गोष्ट, पवित्र स्थान उजाड केले जाते. जे पवित्र स्थान म्हणजे जे मंदिर होतं की ज्या मंदिरामध्ये विधी होत होते ते सर्व उजाड करण्यात आलं होतं आणि लोक कैदेत गेले आहेत हे आपण पाहतो, किंवा परकीयांच्या स्वाधीन सर्व लोक गेले होते. अशा प्रकारे पहिल्या अध्यायामध्ये आपण पाहतो की नबुखदनेसर राजाने इस्रायलांवर म्हणजे यहुद्यांवर हल्ला केला आणि सर्व त्यांना उद्ध्वस्त करून टाकलं. आणि अशा या प्रकारामुळे आपण पाहतो की दानियल आणि त्याचे तीन मित्र जे कैदेमध्ये तिथे होते त्यांच्यावर एक मोठा कसोटीचा प्रसंगसुद्धा आलेला आपण पाहतो. त्या कसोटीमध्ये दानियलाने जो निर्णय घेतला तो अतिशय महत्त्वाचा निर्णय त्याला घ्यावा लागतो. बाबिली राजाच्या दरबारात पहिल्याच दिवशी दानियलाला व त्याच्या तीन मित्रांना एक महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागला. त्यांच्या श्रद्धेचे भवितव्य या निर्णयावर अवलंबून होते. हा जो नबुखदनेसर राजा होता, हा राजा फक्त राज्याचा मुख्य अधिकारी नव्हता, तर धर्माच्या बाबतीत सुद्धा तोच मुख्य असा तो होता. धर्माचा नेता असल्या कारणाने राजाच्या दरबारातील सर्व अन्न मूर्त्यांना अर्पण केलेलं असायचं आणि त्यामुळं दानियलाकरता व त्याच्या तीन मित्रांकरता एक अत्यंत कठीण परिस्थिती उत्पन्न झाली होती.
दानियेलाचा पहिला अध्याय आणि 8व्या वचनात आपण वाचतो. ज्याला सापडलं त्यांनी वाचा. कोणती कसोटी त्यांच्यावर आली होती बघा.
राजा खात असे व मिष्टान्न व पीत असे, तो द्राक्षारस ह्यांचा आपणास विटाळ होऊ द्यायचा नाही, असा दानियेलाने मनात निश्चय केला. म्हणून त्याने खोज्यांच्या सरदाराला विनंती केली की हे मला ह्यांचा विटाळ नसावा.
बरोबर. आता या ठिकाणी आपण वाचतो की राजा जे अन्न खात असे, जे मिष्टान्न तो पित असे, जो द्राक्षारस तो पित असे, हा अगोदर मूर्त्यांना अर्पिला जात असत. आणि म्हणून दानियेलाला हे माहिती होतं, हे जर आपण खाल्लं किंवा पिलो तर आपला विटाळ होईल, आपण विटाळला जाऊ. म्हणून ही जी कसोटी त्याच्यावर आली होती की अन्न मूर्त्यांना अर्पलेले असल्यामुळं दानियेलाने खंबीर निर्णय घेतला होता, निर्धार केला होता की खाण्यासाठी स्पष्ट नकार त्याला द्यायचा होता. कारण राजाकडून आलेले जे अन्न होते ते खाण्याचा त्याने न खाण्याचा त्याने निश्चय केला. आपल्याला माहीतच आहे की पौलाने सुद्धा अनेक ठिकाणी नमूद केलेलं आहे की मूर्त्यांना वाहिलेलं जे अन्न आहे, जे काय असेल ते देवाच्या लोकांना ते चालत नाही. करिंथकरांस पहिले पत्र यामध्ये 8व्या अध्यायात आणि 10वं वचन या संबंधी त्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की भक्तांनी मूर्त्यांना अर्पलेले अर्पण घेण्यास मनाई केलेली आहे. हे सर्व काही दानियेलाला अगोदरपासूनच आणि त्याच्या तीन मित्रांना देवाचे काय नियम आहेत आरोग्याचे ते त्यांना माहिती होते. तसंच पहिले करिंथ 8वा अध्याय 1 ते 13 मध्ये आपण हा संदेश वाचतो. सापडलं का? पहिले करिंथ 8वा अध्याय 1 ते 13 मध्ये.
पहिले करिंथ 8वा अध्याय. मूर्तीला दाखवलेले नैवेद्य. आता मूर्तीला दाखवलेल्या नैवेद्याविषयी आपल्या सर्वांना ज्ञान आहे, हे मला आपल्याला ठाऊक आहे. ज्ञान फुगवते, प्रीती उन्नती करते. जर कोणाला वाटत असेल की आपल्या एखादी गोष्ट कळते, तर ज्याप्रमाणे कळले पाहिजे त्याप्रमाणे त्याला अद्याप कळत नाही. कारण कोणी देवावर प्रीती करत असेल तर देवाला त्याची ओळख झालेली आहे. आता मूर्तीला दाखवलेल्या नैवेद्य खाण्यासंबंधाने आपल्याला ठाऊक आहे की जगात देवाची म्हणून मूर्तीच नाही आणि एकाखेरीज दुसरा देव नाही.
बरोबर. म्हणूनच या गोष्टी दानियेलच्या चांगल्याच लक्षात होत्या. म्हणून त्याने व त्याच्या मित्रांनी विचार केला, निर्धार केला, निर्णय घेतला की आपल्याकरिता आता एकच उपाय आहे की तेथून पुढे आपण भूमीच्या उपजाचे असलेलेच अन्न आपण खायला पाहिजे. मूर्तीला नैवेद्य दाखवलेले आपल्याला खाता येत नाही. अशा प्रकारे दानियल आणि त्याचे 3 मित्र देवाच्या आज्ञामध्ये ते राहिले. कारण ही देवाची आज्ञा होती की अशा प्रकारचं मिष्टान्न की जे मूर्त्यांना वाहिलेलं आहे ते खायचं नाही. त्यांनी ह्या आज्ञेचं पालन केलं. त्याच्यामुळं त्याचं फळ काय त्यांना मिळालं तर दानियेलाच्या व त्याच्या मित्रांच्या आपण ज्यावेळेस बघतो की त्यांनी नकार दिला या गोष्टीला, तर ज्यावेळेस 10 दिवस त्यांनी ते अन्न, मिष्टान्न खाण्याचा नकार दिला, राजाला जे जेवण, राजाचं जेवण होतं ते त्यांनी नाकारलं. 10 दिवस त्यांनी सांगितलं की आम्हाला फक्त शाकाहारी जेवण द्या, तेच आम्ही खाऊ. ज्या कारभाराला त्यांनी विनंती केली आणि त्यांनी ती विनंती त्यांची मान्य केली. 10 दिवस त्यांनी फक्त शाकाहारी जेवण घेतलं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला बायबलमध्ये दाखवला गेलेला आहे ह्याच अध्यायामध्ये की हे तिघंजणं राजाच्या पुढं जेव्हा सादर केले गेले त्यांना, तर सर्वात हुशार, ज्ञानी आणि शरीराने सुद्धा अतिशय धष्टपुष्ट, निरोगी असे ते दाखवल्या गेलेले आहेत. आणि राजाने जेव्हा त्यांना पाहिलं आणि त्यांची परीक्षा घेतली तर राज्यातील सर्वात उत्कृष्ट ज्ञानामध्ये आणि सर्व बाबतीमध्ये हे तिघंजणं चांगल्या प्रकारे राजाला आढळून आले.
दानियेलाच्या शारीरिकदृष्ट्या दानियल आणि त्याचे तीन मित्र अतिशय निरोगी असे ते होते. याचं कारण की त्यांनी देवाच्या आज्ञेप्रमाणे देवाने नियोजलेल्या अन्न खाल्याने ते अशा प्रकारे तंदुरुस्त होते. शिवाय ते अतिशय हुशार त्या राज्यामध्ये राजाला दिसून आले. मूर्त्यांना अर्पलेले मांस खाऊन व मद्य पिऊन मूर्तिपूजक बनायचं नाही. ज्यावेळेस हे मांस खाणं किंवा मूर्त्यांना वाहिलेलं खाणं याचा अर्थ की आपण मग मूर्तिपूजा करतो असं ते त्याचा अर्थ होतो. दानियल खोजाच्या सरदाराशी अत्यंत सुज्ञपणे बोलला. ज्यावेळेस त्याला समजलं दानियलला की हे आता राजाचं जे मिष्ट अन्न आहे, जो द्राक्षरस आहे की मूर्त्यांना वाहिलेलं आहे, ते आता मला खायचं नाही. तेव्हा त्यानं ज्या कारभाराकडे तो गेला त्या खोजाकडं आणि विनंती त्यांनी केली. तर विनंती कशी केली त्यांनी, तर कशा प्रकारे तो बोलला, तर अत्यंत सुज्ञपणाने तो बोलला व त्याच संबंधीचा त्याचा मुद्दा त्याने त्याला पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्याने त्याला चांगल्या प्रकारे पटवून दिलं आणि त्यामुळं तो त्याला शाकाहारी भोजन, साधं भोजन द्यायला तो तयार झाला. अशा प्रकारे दानियल त्याच्याशी जो बोलला सुज्ञपणाने, चांगल्या प्रकारे त्याने तो बोलला आणि ती समस्या त्याने कशी हाताळली. कारण का जर राजाला कळालं असतं की ह्या कारभाऱ्यानं मी सांगितलेलं अन्न त्याला दिलं नाही तर त्याचा शिरच्छेदसुद्धा झाला असता, राजाने त्याला ठार केलं असतं. पण तरीही ज्यावेळेस दानियल त्याच्याशी बोलला, त्याला समजून सांगितलं की हे का आम्ही खात नाहीत, याचा परिणाम काय होईल आणि तुम्ही आम्हाला साधं जेवण दिलं, शाकाहारी जेवण दिलं तर त्याचा परिणाम काय होईल तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला काहीही होणार नाही. सुज्ञपणाने चांगल्या प्रकारे त्याने त्याला पटवून दिलं. आपल्याला सुद्धा असे अनेक प्रसंग येतील की काही लोकांच्या संबंधामध्ये आपण येऊ, त्यावेळेस आपले मित्र म्हणा किंवा कोणी शेजारी असतील की ज्यावेळेस ते आपल्याकडे येतील आणि आपल्याला अशा प्रकारे मूर्त्यांना वाहिलेलं ज्यावेळेस ते देतील त्यावेळेस आपण कशा प्रकारे त्यांना सांगणार, कसा सुज्ञपणाने त्यांच्याशी आपण व्यवहार करणार, बोलणार की ते दुखावल्यासुद्धा जाता कामा नये. आणि अशा प्रकारे त्यांनी जे तुम्ही सांगाल ते ते आनंदाने ते मान्य करतील. हा धडा आपल्याला दानियेलाच्या बोलण्यावरून आपल्याला पाहता येतो की त्याने त्यांचा मुद्दा अगदी चांगल्या प्रकारे त्याला पटवून दिला आणि त्याचा चांगलाच परिणाम झाला आपण पाहतो. देवानं सुरुवातीला मनुष्याला जे अन्न दिले होते, आता सुरुवातीला देवाने कोणतं अन्न दिलं होतं बरं मनुष्याला, मानवाला?
एदेन बाग.
एदेन बागेत कोणतं अन्न दिलं होतं?
फळ.
<laughs> फक्त काय?
फळ.
फळ खाण्यासाठी दिले होते. म्हणजे शाकाहारी असं भोजन होतं सुरुवातीपासूनच. त्यांना चांगल्या देवानं सुरुवातीला अन्न दिलं होतं, त्यावर त्यानं देवानं आशीर्वाद पाठवला. एदेनात देवाची लेकरं कशी होती? मांसाहारी होती का शाकाहारी होती? एदेनात देवाची लेकरं शाकाहारी होती.
शाकाहारी.
उत्पत्ती याचा पहिला अध्याय आणि 29वा वचन बघा बरं. उत्पत्ती
उत्पत्ती
पहिला अध्याय 29, 29.
19 29. देव म्हणाला, पहा, अवघ्या भूतलावर बीज देणारी प्रत्येक वनस्पती व सबीज फळे देणारे प्रत्येक झाड मी तुम्हास देतो. ही तुमचे अन्न होतील.
बरोबर. कोणतं अन्न होईल म्हणून सांगितले की प्रत्येक वनस्पती सबीज देणारे फळे हे तुमचं काय होईल?
वनस्पती, सबीज देणारे फळे, प्रत्येक झाड मी तुम्हाला देतो.
प्रत्येक झाड मी तुम्हाला देतो, हे तुमचं काय होईल?
अन्न.
अन्न होईल. म्हणजे अशा प्रकारे जे अन्न देवानं मानवाला त्यावेळेस दिलं, देवाची अशी इच्छा आहे की आपण सुद्धा एदेन बागेमध्ये जे अन्न देवाने दिलं होतं त्यावर आपण आलं पाहिजे. आणि त्याचा परिणाम असा आपल्याला दिसून येईल की खरोखरीच त्यावर देवाचा मोठा आशीर्वाद असतो आणि आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो. म्हणून दानियेलाने आणि त्याच्या तीन मित्रांनी या ठिकाणी जो आहार त्याने घेतला, साधा सुधा आहार, आणि त्यामुळं देवाने त्याच्यावर आशीर्वाद पाठवला आणि सर्वांपेक्षा दानियल आणि त्याचे तीन मित्र अतिशय टवटवीत, हुशार आणि निरोगी असे दिसून आले. आणि राजाला तर हे माहीत नव्हतं की कोणतं अन्न त्यांनी खाल्लं होतं. त्याला काय वाटलं असेल की मी दिलेलं अन्न ते खाल्लेलं आहे, पण नाही, तर त्या कारभाराने जे अन्न त्यांना दिलं साधंसुद्धा त्यांच्या विनंतीवरून, आणि त्यामुळं ते अतिशय चांगल्या प्रकारे, अर्थात देवाच्या आज्ञेप्रमाणे ते तिथं राहिले. देवाच्या आज्ञा पाळल्यामुळं, देवाच्या आज्ञा ज्या आहेत त्यावर ते ठाम राहिल्यामुळं तो आशीर्वाद देवानं त्यांना दिला.
तेव्हा आपण इथं बघतो की आपणही देवाने जे मूळ भोजन, त्याची जी योजना नियोजित केली होती ती आपण आता स्वतःच लागू केली पाहिजे. आणि जर आपण ती स्वतःच लागू केली तर बघा, तुम्ही जसं दानियल आणि त्याचे 3 मित्र फक्त 10 दिवस ते म्हटले आमच्यावर प्रयोग करा, 10 दिवस बघा आम्हाला ते देऊन, तर आज देखील फक्त तुम्ही सर्वांनी देखील जर 10 दिवस याचा प्रयोग केला त्या अन्नाचा 10 दिवसाकरता, तेव्हा तुम्हाला आढळून येईल आणि तुमची निराशा होणार नाही, तुम्हाला आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला आढळून येईल की देवानं दिलेलं जे अन्न आहे, भोजन आहे, त्याच्या योजनेप्रमाणे अतिशय आशीर्वादाचं ते असणार आहे. हा आहे पहिला अध्याय जो आज आपण पाहिला की दानियेलाला ह्या कसोटीतून जावं लागलं आणि त्यात ते पार पडले, देवाच्या आज्ञात ते राहिले. इथे हा पहिला अध्याय संपतो. आता आपण दुसऱ्या अध्यायाकडे वळणार आहोत.